नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चाललंय थोडं थोडं मिरच्या तोडायचं मागं कुठं कुठं राहिलेल्या मिरच्यावर तोडायला चाललंय. फार लांब गेलतो आज, फिरून आलो, थकलोय, त्यामुळे डोळं वगैरे लाल झाले ते कशी बघा की. म्हणजे थोडक्यात गॉगल वापरला नाही आज, त्यामुळं डोळं लाल भडक झाले ते काय. तर असू द्या, केस पण वाढले, केस बी कटिंग करीन. तर चला आता आपली मिरची बघा कशी लाल भडक झाली सगळी बघा. आता मला वाटतं सहा वाजले असतील, तरी पण फुल म्हणजे हीच आहे बरं का. ऊन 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 झळकते. बघा बघा सूर्य बघा कसा आहे, सूर्य धावतोय काय मागं, सूर्य बघा कसा आहे त्या दिवसानं, पण ऊन अजून चालूच आहे बरं का. तर मिरची बघा क्वालिटी झाडाची कशी झाली बघा एकदाशी. तर चला आता बसूया निवांत खाली झाडातच बसूया आता. टावेल घेतलाय म्हणजे हातपाय धुवून इकडं आलोय, वावरातच आलोय, कारण का मेंढरं वगैरे सोडलेले त्यामुळे मी इकडं आलोय. तर मिरची बाग कशी झाली आपल्या, हे काय झाडाची मिरच्या खाल्ला बघा बघितल्या. इथनं पाईपलाईन वगैरे नेली मी, पाणी म्हणजे नाहीच, हे काय पाणी पण नाही, सगळं वाळलंय, खटखटीत वाळलेलं आहे. ठीक आहे, मिरच्या लई चांगल्या आलेल्या बरं का, लय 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 चांगली झाली, पण नुकसान झाले काय कारणामुळं, खूप नुकसान ह्यावेळी खूप नुकसान झेलावं लागलं आहे मला. तर हा मिरच्या बघा कशा आहेत, लाल लवंगी मिरच्या गत आहेत, लवंग्या गत. ही पंचावन्न एकतीस आहे, पंचावन्न एकतीस गत आहे, पंचावन्न एकतीस मिरची आहे बरं का. पण ही मिरची लवंगी मिरची गत झाल्या बरं का, लवंगी मिरचीच्या पुढं काय होईल, पण लय तिखट आहे बरं का ही मिरची, लय म्हणजे लय तिखट आहे मिरची. हा तर बघा पूर्ण म्हणजे छोटे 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 म्हणजे असे आपले राहिलेले आहेत. तर ह्याला काय करायचं, आपल्या आईनं आई म्हणलेली आहे की असाच असू दे, कारण का बाहेर घेणं तीनशे रुपयाला किलो, चार साडेतीनशे रुपयाला किलो आहे. तर आपलं घरगुती आपल्याला चटणी होईल. गेल्या वेळी लावलेलं पण तरी पण ती पण चटणी झाली आहे. तर चला असू द्या, सगळं पूर्ण लावलेलं आहे, प्लॉट गेलेला आहे कामातनं बाहेर. आता मल्चिंग पण गेलेली आहे, ठीक आहे, मल्चिंग पण सगळे गेलेले आहे. आता काही ह्यात लावण्यासारखं काहीही नाही. चला विचार आहे आता ऊस लावायचा ह्यात, पण बघू आपण पुढं काय काय होते काय नाही. पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना.